आपण त्या रांजणगाव गणपतीमध्ये एक मावशी आहे ना, तिथं लय गरम गरम मस्त भारी भजी बनवते ती. चला आपण खायला जाऊया. खरं खायचं का? बस चल जाऊ खायला, चल. मावशी, ओ मावशी, 2 प्लेट भज्या द्या.
बरं बरं, ठीक आहे ताई. गरम भजी खायचे का तुम्हाला?
हो.
बरं बरं, हे घ्या भजी. मिरची पण देऊ का गं दीदी?
ओय.
गरमागरम भजी पाहिजे का?
आ जाओ, आ जाओ, आ जाओ. नको नको ले लो, ले लो, तुम भी खा लो, ले लो, खाओ. टेस्टी है, टेस्टी. ओ तो पोट भर गया हमारा.
कशी आहे का भजी?
खूप छान.
कोणाची भजी आहे? कुठे मिळतात ही भजी?
रांजणगाव गणपतीमध्ये.
रांजणगाव गणपतीमध्ये रोडच्या कडाला.
हो.
नवीनच हॉटेल चालू झालं का?
हो.
किती साधं सिंपल हॉटेल चालू केलं हा ना?
हो. मस्त आहे ना?
हा, त्या मावशी किती मेहनत घेताय हा ना?
हो.
अगं दीदी, गरमागरम भजी आहेत, पूर्ण कांदा भजी बरं का, बटाटा भजी पण भेटतील आपल्या इथं.
तुम्ही रोज या ना.
आता
तू लोकांना काय सांगशील जर कोणाला भजी खायची असेल तर?
मला रांजणगाव गणपतीमध्ये एका रोडच्या कडाला तिथं हायवे रोड कसं आहे, त्याच्या पुढं कडाला एक भज्याचं मस्त गरम गरम भज्याचं दुकान आहे,
गरम भजी खाऊ
बांबर्डे रोडला.
भांबर्डे रोडला.
नवीनच चालू केलंय ना?
हा, नवीन चालू एकदम भारी आहे, एकदम भारी.
टेस्ट पण चांगली आहे ना? तुम्हाला आवडली का मला सांगा?
हो, खूप छान.
तुम्ही किती प्लेट खाल्ल्या इथं?
5.
5 प्लेट खाल्ल्या?
हो.
एवढ्या का बरं खाल्ल्या तुम्ही एवढ्या 5 प्लेट?
हो, कारण की लई छान होत्या.
या मावशीच्या हाताला चव आहे ना?
हो.
खूप चव आहे ना?
हो,
बघ ना किती साध्या पद्धतीनं बनवल्या आहे ना?
एकदम गरमागरम भजी आणि तळलेल्या मिरच्या पण त्याच्यासोबत.
पण किती छान आहे ना?
आपल्या हा, आपल्या घरी बनतात का असे?
नाही नाही
आपल्या आईला जमत नाही ना असं?
नाही नाही नाही.
आपल्या आईच्या हाताला अशी चव नाही आहे ना? काय कारण असं बरं?
आपली गरम गरम भजी खायची वेगळीच मजा, गरम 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 भजी खायची आपली वेगळीच मजा, घरची मजा गार गार भजी खायला वेगळी मजा.
मावशीला विचार बरं.
मग बघा आता
मावशीला विचार बरं, मावशीला विचार बरं काय काय वापरतात.
काय काय काय
अगं दीदी, मी पूर्ण कांदे टाकते एवढे मोठे, पुन्हा हिरव्या मिरच्याची चटणी करून आणते एकदम तुमच्यासारख्यांना तिखट नाही लागावं म्हणून.
हो का?
आणि पुन्हा गरम गरम देते मी, तेव्हा आज राहिले तुम्हाला लगेच बनवून.
हो,
हा,
बघ ना किती गरम गरम
गरम.
मस्त आहे ना, खूप छान.
लोकांची गर्दी पण होती हा ना? लोकांची गर्दी पण येते इथं.
तुम्ही पण या खायला. इथं आहे ना, इथं भामड रोडच्या तिथं भाज्याचं दुकान पण आहे.
भाजी मंडई पण इथं आहे ना?
हा बघा बघा ते बघा.
म्हणजे तुला असं म्हणायचंय का भाजी मंडईच्या शेजारीच मिळतंय है ना हे भजे, है ना?
हो का भाजी हा, तुम्ही पण या खायला लवकरच.
किती मस्त सुंदर आहे आपलं Ranjangaon आहे ना?
व्हिडिओला लाईक करा. तुम्ही पण या लवकरच खायला आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि
मग काय युट्यूब आपले व्हिडिओ जे जे लोक पाहतात त्यांना काय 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 सांगणार तू?
लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जे करून तुम्हाला आमचे व्हिडिओ सगळे दिसतील.
आणि हे सुसुरा दिसायला पाण्याला. हो, 3 प्लेट.
आणि भजी खायला बोलव ना त्यांना.
लवकर या, लवकर या तुम्ही या.
म्हणजे मला द्यायला लागते.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लवकर या.
मावशीच्या हाताची भजे खायला
खूप भारी.
चालेल आहे ना? 50 देऊन देतो आम्ही.
त्यांच्या हाताला पण खूप चव आहे ना.
हो,
हो
एक वेळ आवश्यक भेट द्या है ना.
हो.
चला.
दीदी, जेव्हा म्हणले तेव्हा गरम भजी भेटतील बरं का आपल्या इथं,
अयो
हा,
टेन्शनच नाही घ्यायचं.
अयो, मग आपल्याला काय यो यो किती मस्त आहे ना.
गरमागरम भजी.
हे बघ ना, छोटासा गॅस आहे एकदम छोटासा गॅसवर
आपल्याला तर दररोजच खायला भेटतील है ना?
आता तर सुरुवात केली दीदी, आता नेहमीच आपल्याला भजी भेटतील बरं का.
हो का?
नवीन नवीन चालू केलंय हॉटेल आहे ना.
आता बटाटे भजी सुद्धा भेटणार आहेत.
काय काय भेटणार मावशीला विचार.
मावशी, काय काय भेटेल बरं?
आता बटाटा भजी आणि आपले बेसन भजी.
बेसन भजी, बटाटे
कांदा भजी, बटाटे भजी.
खूप छान भेटेल बर का.
हा,
तुम्ही या लवकर खायला.
मावशीला काय सांगणार तुम्ही? तुम्ही खूप मेहनत करा आणि खूप पैसे कमवा है ना, आणि मोठं हॉटेल टाका है ना,
हा, मोठं हॉटेल टाकलं का मग आपण दररोज आरामात जाऊन खाऊ शकतो ना.
है ना?
हा, आरामात जायचं. हे बघा, इथं पाण्याचं छोटस जार पण आहे आणि इथं फुलं टाकतात बघा बघा, आणि ग्लास पण आहे. सगळं इथं छोटस दुकान आहे पण एकदम भारी आहे बघा.
छोटस दुकान आणि.